निंदकाचे घर असावे शेजारी असे तुकाराम महाराजांनी आपल्या एका अभंगामध्ये म्हटलेले आहे. निंदक जर आपल्या शेजारी आणि आजूबाजूला असतील तर तो आपले परीक्षण करत असतो, आपल्यावर सतत पाळत ठेवत असतो आणि त्यामुळेच आपल्या अहंकाराला तो टाचणी लावून आपल्या अहंकाराचा फुगा पण फोडत असतो. त्यामुळे अशा निंदकाला एकच प्रत्युत्तर की तू आमच्यावर निंदा कर, आमच्या चुका शोधून काढ, म्हणजे आम्हाला आमच्या चुका समजतील. निंदा करणाऱ्या व्यक्तींना उत्तर देण्याऐवजी त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करावे आणि आपले काम खूप चांगले करून आपण यशस्वी व्हावे. आपली प्रगती झाल्यामुळे आपली निंदा करणार
चेष्टा करणाऱ्या व्यक्तींना उत्तर मिळून जाईल.
निंदकाला उत्तर देण्याच्या फंडातच पडू नये. आपण कायम आनंदी आणि मनसोक्त राहावे, हेच त्यांच्या टीकेला सर्वात उत्तम असे प्रत्युत्तर असेल. बहुतेक वेळेस निंदा करणारे आणि चेष्टा करणारे लोक वाईट नसतात. ते फक्त आपल्या एखाद्या कमीबद्दल किंवा व्यंगाबद्दल चेष्टा करतात. त्यात त्यांना एक प्रकारचा आनंद मिळत असतो. मात्र जी लोक आपल्या विचारांशी असंगत असल्यामुळे आपली हेटाळणी करतात, सतत ट्रोल करतात आणि विचारांचे उत्तर विचाराने देण्यात असमर्थ असतात, ते आपले खरोखर शत्रू असतात. शहाणा माणूस निंदा करणाऱ्या व्यक्तीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. हत्ती चालत असतो, कुत्री भुंकत असतात, हत्तीला काही फरक पडत नाही. हेच उत्तर निंदा करणाऱ्या व्यक्तीला योग्य होऊ शकतं. अशा लोकांना उत्तर देणे सोपे आहे. तुम्ही काहीच प्रत्युत्तर देऊ नका. तुम्ही कुणाचे वागणे बोलणे नियंत्रित करू शकत नाही, म्हणून शांत राहा. तुमचे स्वतःचे ध्येय गाठण्यासाठी परिश्रम करा. तुम्ही कसेही वागले तरी देखील समाजातील काही घटक नेहमीच निंदा करतात. त्यापेक्षा स्वतःला चांगल्या गोष्टीमध्ये मग्न करा. अगदी खूपच मनशांती ढळली असेल तर देवाचे नामस्मरण करा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. मानवी स्वभावातील सर्वात मोठा दुर्गुण म्हणजे दुसऱ्यांची निंदा करणे, दुसऱ्याला नाव ठेवणे, त्यांच्या मागे त्यांच्याबद्दल काळे कोळसे उगळत राहणे. हा दुर्गुण अनेक लोकांना जडलेला असतो. अशा लोकांना ही जाणीव पण नसते की या आपल्या चुकीच्या प्रवृत्तीमुळे आपण एखाद्याला किती दुखावतोय, किती मानसिक यातना देतोय. अशा माणसामुळे, त्यांच्या स्वभावामुळे कुणाचं आयुष्य किती प्रमाणात डिस्टर्ब होऊ शकते, किती माणसं तुटू शकतात याची त्यांना कल्पना देखील नसते. अशी लोक आयुष्यात फक्त आणि फक्त इतर लोकांबद्दल बोलणं, इतरांच्या बाबतीत चर्चा करणे यातच स्वतःचा वेळ आणि ऊर्जा घालत असतात.
प्रत्यक्षात असो, फोनवर असो, कोणत्याही ठिकाणी असो, या लोकांना ही सवय अंगवळणी पडलेली असते. सतत इतरांना दोष देणे, इतरांच्या बाबतीत राग, मत्सर, द्वेष पसरविणे, इतरांचे चारित्र्य, वागणूक, स्वभाव, काम याबद्दल सतत स्वतःचे मत देऊन त्यांना चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न असतो. हा त्यांचा स्वभाव असतो. आपल्याला अशा व्यक्तीच्या, माणसाचा, त्यांच्या या सवयीचा मानसिक त्रास होणे अगदी नॅचरल आहे. तरी आपण पातळी सोडून वागणाऱ्या लोकांना सुधारत बसण्यात, त्यांना समजावत बसण्यात, त्यांना ते कसे चुकीचे वागतात हे लक्षात आणून देण्यात आपला वेळ खर्ची घालण्यात थोडाही अर्थ नसतो. डोका आणि बुद्धी गहाण ठेवून लोकांबद्दल बडबड करणाऱ्या लोकांमुळे होणारा त्रास
टाळायचा असेल तर अशा लोकांपासून कटाक्षाने लांब राहा. अशा निंदा करणाऱ्या लोकांशी कमीत कमी बोला, फक्त कामापुरते बोला. अशा लोकांकडून मिळालेल्या कोणाहीबद्दलच्या कोणत्याही माहितीवर पूर्ण विश्वास ठेवू नका. त्यावर आधारित कोणताही निर्णय घेऊ नका. हे लोक कितीही जवळच्या नात्यातील किंवा संबंधातील असतील तर त्यांना आपल्या जवळील कोणतीही माहिती, घटना, आपल्या त्यावर विचार अजिबात सांगू नका. असे लोक आपल्याला जे सांगतात ते फक्त ऐकून घ्या, त्यावर कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका. अशा लोकांशी कमीत कमी बोला. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, ती म्हणजे जेव्हा माणसाकडे शब्द, विचार, ज्ञान अपुरे पडते तेव्हा तो दंडेलीवर उतरतो, शिव्याशाप देतो, तुमच्या कुळाचा उद्धार करतो. मात्र त्याला फक्त तीनदा उत्तर देऊन त्यानंतर त्याला दुर्लक्ष करावे, यात शहाणपणा आहे.
भुंकत असणाऱ्या कुत्र्याकडे आपण दोन तीनदा लक्ष द्यायचे असते, कारण जेव्हा आपण त्याला दुर्लक्ष करतो तेव्हा तो आपोआप शांत पडतो. त्याचप्रमाणे अशा लोकांकडे आपण पण दुर्लक्ष करावे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.